आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करू.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे प्रमुख अतिथी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा राधाकृष्ण विखे पाटील, माझे विधिमंडळातील सहकारी महेशजी लांडगे, ज्यांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपण जमलोय ते सन्माननीय गणेश निबे, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी गणेश निबेंना मनापासून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून शुभेच्छा देतो आणि त्यांची ही चढती कमान भविष्यामध्ये अशीच उंचावत राहो ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझा आणि गणेश निबेंचा परिचय हा दोन वर्षापूर्वी आला. डिफेन्स एक्सपोच्या निमित्तानं त्यांना ज्या काही अडीअडचणी होत्या त्या अडीअडचणी दूर कराव्या म्हणून एकदा हताश होऊन ते माझ्याकडे आले होते आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं की तीन दिवस जो डिफेन्स एक्सपो झाला त्याची नोंद जागतिक पातळीवर घेतली गेली. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी उद्योग विभागांमध्ये काम करत असताना अनेक वेळा त्यांना सहकार्य करण्याचं भाग्य माझ्या नशिबी आलं. पण मला मनापासूनचा उद्योगमंत्री म्हणून आनंद आहे की गणेश निबेसारखा एक मराठी माणूस आज डिफेन्स क्षेत्रामध्ये आपल्या देशाचं नेतृत्व करतोय आणि भविष्यामध्ये डिफेन्स क्षेत्रामध्ये तो जगाचं नेतृत्व करेल याबद्दल माझ्या मनामध्ये अजिबात तीळमात्रही शंका नाही. गणेशजींची कायम माझ्याकडे एक मागणी असते, ते ज्या क्षेत्रामध्ये काम करतात त्याच्यामध्ये त्यांना कमीत कमी उद्योग विभागाकडनं अडचणी यावा अशी त्यांची भावना असते. मी मुख्यमंत्र्यांच्या आणि दादांच्या साक्षीनं सांगतो की गणेश निबेंना उद्योग विभागाकडनं जे जे काही सहकार्य लागेल ते देण्याचं काम माझ्या उद्योग विभागाकडनं केलं जाईल, हा देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्यांना शब्द देतो. व्यासपीठावर दादा इथे उपस्थित आहेत. विखे पाटील साहेब, माझी राजकीय पंच्याहत्तर टक्के कारकीर्द ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेली. त्याच्यामुळं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काय केल्यानंतर काम सरळ होतं हे दादांनी एवढं नाही पण दोन टक्के तरी मला माहिती आहे. आणि म्हणून गणेशजी तुम्ही निश्चिंत राहा, तुमची जी काही दोन दिवसापूर्वीची शंका होती की तुम्हाला बाहेर बसवलं जातं, तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जात नाही, मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून तुम्हाला शब्द देतो, कारण महाराष्ट्राच्या उद्योग जगतामधले गणेश निबे ही आमची असेट आहे, मराठी माणूस म्हणून असेट आहे, त्यांना पूर्ण ताकद देण्याची जबाबदारी उद्योग विभाग म्हणून आमची सगळ्यांची राहील. आणि म्हणून पुन्हा एकदा गणेश निबे आणि त्यांच्या परिवाराला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून.